नवीन कीर्तन पाहण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Kirtan Adhunik Yugache.
आज महाराज कीर्तन सेवा संपल्यानंतर कोणीही दर्शन घेऊ नये, कारण मी महाराज नाही, मी ऍक्सिडेंटली कीर्तनकार आहे. त्याचं कारण आज व्याख्यान होतं या ठिकाणी, व्याख्यान होतं आणि काही श्रोते म्हणले की महाराज कीर्तन करून बघा, राजे कीर्तन करून बघा. आणि कोणता आता काय होतं बा, काही जण म्हणतात ती नारदाची गादी, काही म्हणतात ती नारदाची गादी, मग तू पैसे घेऊन काय तुडवा लागला, काय कारण आहे? नारदाची गादी पैसे घेऊन तुडवा काय लागला महाराज? आता इंदोरीकरच घ्या ना, इंदोरीकरच्या समर्थनार्थ मी बरेच भाषण केले, व्याख्यान केले, पण तरी पण इंदोरीकर महाराज नाही. इंदोरी इंदोरीकरला काय म्हणा तुम्ही कीर्तनकाराला? इंदोरीकरला जसा बॉलिवूडचा फेमस ऍक्टर अमिताभ बच्चन आहे तसा इंदोरीकरला महाराष्ट्राच्या कीर्तनातला अमिताभ बच्चन म्हणा, पण महाराज म्हणू नका. आणि पुन्हा तुम्ही त्याला त्याला कीर्तनकार म्हणा, प्रबोधनकार म्हणा, बुवा म्हणा, तुम्ही त्याला महाराज म्हणतात, हे त्याचा दोष नाही. तुम्ही त्याला म्हणतात महाराज. महाराज नेमकं म्हणायचं कोणाचं, तर ज्याचं त्रैलोक्यावर राज आहे ते श्रीकृष्ण महाराज, ज्यांचं जगावर राज आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, यांना महाराज म्हणा. कीर्तनकाराला आता मी इथं फुकट नाही आलो, मला व्याख्यानाचे एकवीस हजार रुपये दिले होते. व्याख्यानाच्या ऐवजी काय, आता मी एक ऍक्टर आहे, क-, मला कवी म्हणा, संगीतकार म्हणा, गायक म्हणा, सुदर्शन राजे म्हणा, पण महाराज म्हणू नका. महाराज कोणाला म्हणायचं मी पहिलं सांगितलं, महाराज म्हणणं हे चुकीचं आहे, तर आपल्याला ते पटत नाही. मी जरी सतरा वर्षापासून रोज सव्वा घंटा श्रीकृष्ण भगवंताचं नाव घेतो, पाच गुरुन नाम दिलेले घेतो, मी माळकरी आहे, मी धाबेकराच्या मौतीला जात नाही, तरी मी महाराज नाही. आणि माझं वैयक्तिक मत आहे, उद्या मला कमेंट येतील, पोरं युट्यूबला व्हिडिओ टाकतील की या कीर्तनाच्या की बुवा असं कसा सर्केल माणूस बोलायला लागला की महाराज. हे माझं वैयक्तिक मत आहे की पैसे घेऊन कीर्तन करणारा महाराज नाही. Indurikar is my favourite actor. Indurikar पुन्हा सांगतो मी की जो तमाशात जाऊन बसणारा, तमाशातून उठवून आणून कीर्तनात बसवणारा सर्वात मोठा ऍक्टर म्हणजे इंदुरीकर महाराज. आणि पुन्हा महाराज लोकांचे या समाजानं भिक्षांदेही म्हटल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीच्या झोळीत शेण टाकलं हो. तीन हजार साठ एकर जमीन समाजाला वाटून दिल्यानंतर बुवाची तुकाराम महाराजांची चाटी केली, चाटीला चुना लावला, गाढवावर उलटी मिरवणूक काढली. महाराजांचे या समाजात हालत झाले आणि मी तेवढा श्रेष्ठ नाही, मला हाल सहन करून घ्यायचे नाही. I am actor. जीवन एक पिक्चर आहे, देव निर्माता आहे, आपण हिरो आहे. Life is picture, God is director, your hero. बस. एवढं.